राहुल गांधींच्या खुलाशानंतर भाजपवर तोंड लपवण्याची वेळ. राज आणि उद्धव ठाकरे यांची युती आघाडी इंडिया आघाडीचा विषय नाही, संजय राऊत. नुकताच संजय राऊत यांनी दिल्लीतील बैठकीत काय घडलं हे सांगितलं आहे. संजय राऊत यांनी म्हटले की दोन बंधू मराठीच्या प्रश्नावर एकत्र येत असतील तर कोणाला काही समस्या असेल याबद्दल दिल्लीमध्ये चर्चा करण्याचा काही विषय नाही, कारण स्थानिक पातळीवर दोन बंधू एकत्र येत आहेत, ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, हा इंडिया आघाडीचा विषय नाही आहे. परप्रांतीयांच्या विरोधात rajthackeray यांची कोणतीही भूमिका नाही आहे. यावेळेस मराठी कोणी बोलणार नाही म्हटल्यावर भडका उडतो. पुढे संजय राऊत यांनी म्हटले की ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत महाविकास आघाडीत कोणताही आक्षेप नाही आहे, कोणालाही आक्षेप नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अद्याप कोणतीही आघाडी नाही. आम्ही दिल्लीत जातो, आमच्या अटी शर्तीवर दिल्लीत जातो, कोणाची लाचारी पत्करून आम्ही दिल्लीत जात नाही, हे देवेंद्र फडणवीसांना चांगलं माहीत आहे. जो लाचारांचा गट होता तो तुमच्यासोबत आहे, जे शेपट्या हलवत तुमच्या मागे दिल्लीत फिरतो. त्यामुळे फडणवीसांनी आम्हाला स्वाभिमानाचा विषय सांगू नये.
नक्कीच माननीय उद्धव ठाकरे हे 3 दिवस दिल्ली मुक्कामी होते आणि त्यांना श्री राहुल गांधी यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं की आपको आना ही पडेगा, विथ फॅमिली आना पडेगा. आम्ही तो होतोच. त्यानुसार उद्धवजी आले. त्या राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन दाखवलं तिथे, खरं म्हणजे दुपारी ते प्रेझेंटेशन झालं होतं राहुल गांधींचं निवडणुकीतल्या त्या मतदार याद्यांतल्या घोटाळ्यासंदर्भात. पण आदित्य ठाकरे यांनी राहुल गांधींना विनंती केली की पुन्हा एकदा आम्हाला हे प्रेझेंटेशन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा. त्यानुसार राहुल गांधींच्या निवासस्थानी स्पेशल स्क्रीन लावून निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यासंदर्भातलं एक प्रेझेंटेशन राहुल गांधींनी दाखवलं. आम्ही ते प्रेझेंटेशन शेवटच्या रांगेत बसून पाहिलं, कारण तिथून ते प्रेझेंटेशन उत्तम दिसत होतं. आकडे आम्ही ते मस्तपैकी आम्ही एक शेवटची रांग पकडली सगळ्यांनी, ज्यांना ते समजून घ्यायचं होतं प्रेझेंटेशन अगदी डोळ्यात, आम्ही ते सगळ्यांनी अगदी व्यवस्थित, जसं सिनेमाला उत्तम सिनेमा पाहताना आपण शेवटच्या रांगेतली तिकीट घेतो महागडी आणि बसतो, त्या पद्धतीनं आम्ही तिकडे बसलो सगळे. पवारसाहेब पण आमच्यासमोर होते आणि ते आम्ही पाहिल्यावर तिथे आम्ही एकत्र भोजन झालं. सोनिया गांधी, रश्मी ठाकरेजी, माननीय उद्धव ठाकरे, कमल हसन, खरगे साहेब असे प्रमुख लोक एका टेबलावर होते. त्यानंतर राहुल गांधी, सुप्रिया सुळे, कनिमोझी, आदित्य ठाकरे, मी स्वतः, डेरेक ओब्रॉन अभिषेक बॅनर्जी हे आम्ही दुसऱ्या टेबलावरती बसलो होतो. बाकी सगळे प्रमुख लोक आमच्या आसपासच होते. आणि त्यानंतर एक बैठक झाली राहुल गांधीच्या निवासस्थानामध्ये. त्यात काही मोजके लोक होते प्रमुख, त्यात उद्धवजी होते, आदित्यजी होते, प्रमुख नेते, आम्ही सगळे बसलो होतो. आणि त्याच्यामध्ये पुढली रूपरेषा राजकारणाची, महाराष्ट्राच्या राजकारणावर चर्चा झाली. परत स्वतंत्रपणे ही बैठक संपल्यावर अनेक विषयावर चर्चा झाली, ती आता इथे सांगण्यासारखी नाही. पण आम्ही सगळे त्या बैठकीनंतर आशादायी आहोत की या देशात आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे आम्ही सांगतो की काही घडामोडी घडू शकतात किंवा घडतील, कारण पूर्णपणे राहुल गांधींनी नरेंद्र मोदी हे कशाप्रकारे निवडून आले, किमान 50 लोकसभा निवडणुकांवरती घोटाळे करून, हे त्यांनी उघड केलेलं आहे. खरं म्हणजे तोंड लपवायची पाळी या लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षावर आलेली आहे. पण हे जे राहुल गांधींनी जो बॉम्ब टाकला आहे त्या बॉम्बमध्ये त्यांच्या अब्रूच्या चिंधड्या उडालेल्या आहेत. हे खुलासे कसले करत बसलेले, स्पष्ट दिसतंय काय झालंय ते. आणि अनेक विषयावर चर्चा झाली दिल्लीमध्ये.
नाही, पण मुख्य लक्ष होतं किंवा सगळ्यांना उत्सुकता आहे की महाराष्ट्रात दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. आता तर सुरुवातही झाली आहे निवडणुकीच्या राजकारणात एकत्र येण्याची. बेस्ट कामगार पतपेढी निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंचे पॅनल एकत्र लढता आहेत. अशा वेळेस rajthackeray उद्धव ठाकरे बंधूंच्या युतीची राहुल गांधींना काही स्पष्टता देण्यात आली का?
माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय rajthackeray यांची जी युती आहे हा इंडिया ब्लॉकचा विषय नाही, हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती राष्ट्रीय स्तरावर कधीच चर्चा होत नाही हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग तुमची ती समोर काय ती NDA असेल किंवा तुमची ती महा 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 महायुती असेल, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवर चर्चा होणार नाही. काही लोक जाऊन दिल्लीत त्यांचे पक्षप्रमुख बसलेले असल्यामुळे जात असतील आणि चर्चा करत असतील, पण ह्या युती, या दोन प्रमुख बंधूंचा एकत्र येण्याचा जो निर्णय आहे तो माननीय राज आणि उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि तो ते समर्थ आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे एखादा विषय पुढे नेण्यासाठी. पण अर्थात या विषयावर चर्चा होते, कारण ही महाराष्ट्रातली एक मोठी घडामोड आहे राजकीयदृष्ट्या. तर त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या विषयावर चर्चा होते आणि मला असं वाटतं की दोन बंधू एकत्र येण्याबद्दल इंडिया आघाडीमध्ये कोणालाही आक्षेप नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.